कागदपत्रे नसल्यामुळे मोटर वाहन जप्त करण्याचे नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचे आदेश. नंदुरबार जिल्ह्यात मोटरसायकल चोरीला जाण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. असे असताना पोलिसांसमोर मोटरसायकल चोरांचं एक नवीन आव्हान उभं राहिले आहे. वाढते चोरींचे प्रमाण लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना संबंधित मोटरसायकल चालकांवर कारवाई करत मोटरसायकलची नोंद, कागदपत्रे तपासून ती मोटरसायकल चोरीची अथवा स्वमालकीची याबाबत पडताळणी करत कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश केले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 17 ऑगस्ट रात्री 8 वाजेपासून ते मध्यरात्री साडेबारा वाजेपर्यंत नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने शहरात नेहरू पुतळा, जुनी नगरपालिका चौक, मोठा मारुती मंदिर, गांधी चौक, टापू परिसर येथे मोटरसायकल चालकांवर कारवाई करत ज्या मोटरसायकल चालकांकडे नोंदणी कागदपत्र अथवा लायसन आढळले नाहीत अशांवर कारवाई करत मोटरसायकल जप्त करण्यात आली आहेत. जप्त केलेल्या मोटरसायकलींबाबत कागदपत्र जमा न केल्यास कायदेशीर कारवाई संबंधित चालकांवर करण्यात येणार असल्याची माहिती नंदुरबार शहर पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.
मोटरसायकल जप्ती करण्याचा मुख्य उद्देश असा आहे, मोठ्या प्रमाणात वाहन चोरीची घटना घडत आहे. सामान्य माणसाचे मोटरसायकल किंवा बाईक चोरल्यानंतर त्याला किती वेदना यातना होतात याची जाणीव पोलीस प्रशासनाला आहे. मोठ्या प्रमाणात वाहन चोरीवर आळा घालावा म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्पष्ट सूचना आदेश दिले आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहन चोरी याच्यावर नियंत्रण आणणं या प्राधान्य दिलं पाहिजे. त्या प्राधान्य देण्याच्या भूमिकेतनं की वाहन चोरी होत आहेत त्यांना आम्ही वेळोवेळी आरोपी डिटेक्ट करतो, वाहनं पण डिटेक्ट करतो, पण एक परमनंट त्याच्यावर काहीतरी थोडाफार तरी कंट्रोल असला पाहिजे. या भूमिकेतनं शहरात जी बाईकवाले असतील, मोटरसायकल स्वार आहे, त्या मोटरसायकल स्वारांकडे बऱ्याच लोकांकडे अशी वाहनं असतात की ती वाहनं 5,000 4,000 कोणाकडे दुसऱ्या माणसाकडनं घेतलेली असतात आणि त्याचं कुठेच रजिस्ट्रेशन झालेलं राहत नाही. सामान्य माणूस ते वाहन घेऊन टाकतो, 40-50 हजाराची गाडी 5 हजारात भेटते म्हणून तो घेऊन टाकतो, पण त्याला हे माहीत राहत नाही की गाडी कदाचित चोरीची असेल आणि त्याच्याकडे कागदपत्र नसताना ती गाडी चालत असते. म्हणून अशी जी वाहनं असतील की ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे, असेल तरी दुसऱ्याच्या नावावर आहे, अशा वाहनांना शोधून काढणं, जेणेकरून चोरीची वाहनं अशा प्रकारे गावात येणार नाही आणि कोणतेही नागरिक अशा प्रकारचे ज्याच्याकडे RC book नाही किंवा त्याचे ट्रान्सफर होत नसेल अशी वाहनं घेणार नाहीत. जेव्हा वाहनं घेणार नाहीत तर वाहनं चोरीत येणार नाहीत. अशाच प्रकारे सर्व नागरिकांनी जर भूमिका घेतली तर चोरीची वाहनं जाऊच शकत नाही दुसरीकडे.
पर्याय नागरिकांना माझं आव्हान राहील की आम्ही जे काही ड्राईव्ह घेत असतो, वाहन चालकाकडे एखाद्या वेळेस काही पेपर इकडे तिकडे असतील, आम्ही ती पण त्याला मुदत देतो की आपण दोन पेपर दाखवा, घेऊन या, तुमची गाडी सिद्ध करा, गाडी घेऊन जा, आम्हाला काहीच अडचण नाही. लोकांना त्रास देणं हा हेतू नाही, पण चोरीच्या घटना ह्या थांबाव्यात हा त्याच्यामध्ये बेसिक उद्देश आहे. आज जवळपास त्या भूमिकेतनं आम्ही माननीय SP साहेबांच्या आदेशाने पूर्ण शहरामध्ये अशा प्रकारचं अभियान चालवलं. जवळपास 102 वाहनं आम्ही आज डिटेन केले होते. त्याच्यापैकी 45 वाहनांचा दंड भरून घेतलेला आहे. 33 जी वाहनं असतील 33 वाहनांसंदर्भातलं त्यांच्या मालकाने आम्हाला ते कागद, त्यांचे लायसन वगैरे योग्यप्रमाणे सादर केलं, आम्ही ती वाहनं त्यांना सोडून दिलेली आहे. 19 जवळपास वाहन अशी आहेत की त्यांच्या मालकाकडे कागद नाही, पत्र नाही, लायसन नाही, अशी वाहनं आम्ही तात्पुरती डिटेन केली आहेत. त्यांचे देखील त्यांनी कागदपत्र किंवा त्यांचे मालक हक्क जर सिद्ध केला तर ती वाहनं देखील त्यांच्याकडे सुपूर्द केली जातील. परंतु जर का मालकी हक्क सिद्ध नाही केला तर अशा वाहनांवर आम्ही कायदेशीर पुढची कारवाई करू आणि जेणेकरून जर ते वाहन दुसऱ्याकडनं चोरीचं घेतलं असेल तर त्या चोरापर्यंत पोहोचण्याची आमची भूमिका असेल. यासाठी आम्ही हा ड्राईव्ह घेतलेला आहे. या माध्यमातून सर्व नागरिकांना एक विनंती वजा आव्हान राहील, कोणतेही वाहन आपल्या ताब्यावर घेताना सौदा पावती किंवा खोटे स्टॅम्प करून घेणं हे मोटर व्हेकल ॲक्टमध्ये अभिप्रेत नाही. मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे तुम्ही तुमचं वाहन दुसऱ्याला विकत असाल तर समोरासमोर त्या मालकाने येऊन त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आपलं नाव ट्रान्सफर करून घेणं अपेक्षित आहे. पण दुर्दैवाने बऱ्याचदा काय घडतं की ते वाहन कमी किमतीत भेटल्यावर तो काहीतरी कागदावर लिहून देतो, 5,000 रुपये देतो, नंतर आणून देतो. अशा प्रकारचं कुठेही एंटायटल नाही. आणि नागरिकांना विकताना देखील माझी विनंती राहील, तुमचं वाहन तुम्ही दुसऱ्याला ज्यावेळेस विकता तुम्हाला वाटतं की आपण आपलं वाहन राहील, परंतु तुमचं वाहन तुमच्या नावावर असताना ते वाहन दुसऱ्याला जर तुम्ही बिना रजिस्टर ट्रान्सफर न करता, TT form वगैरे न भरता जर ट्रान्सफर केलं, जर का त्या माणसाने काही गुन्हा केला, गंभीर गुन्हा केला, तर पोलीस आपल्या मालक म्हणून आपल्यापर्यंत पोहोचतील. अशा स्थितीमध्ये तुम्हाला देखील त्या गोष्टीला त्रास फेस करावा लागेल. म्हणून प्रथम नागरिकांना विनंती राहील माझी, अशा प्रकारचे वाहनं कोणी घेऊ नका, कोणी देऊ नका. जी वाहनं घ्यायची आहेत ती ट्रान्सफर करून घ्या RTO ऑफिसला जाऊन आणि योग्य लायसन देऊन आपण वाहन चालवावे अशी एक अपेक्षा आहे. पूर्वीपेक्षा वर्तमान स्थितीमध्ये जे दंड आहेत त्या दंडाचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढीव झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये बिना लायसन न करता वाहन चालवायला 5,000 रुपये दंड आहे, अत्यंत मोठी शिक्षा आहे. एवढंच नाही, ज्या मालकाकडे वाहन आहे त्याने बिना लायसन असलेल्या माणसाला वाहन चालवायला दिलं त्याचा देखील प्रावधान कायद्यामध्ये, त्या मालकाला देखील शिक्षा दंड करण्याचं प्रावधान आहे. त्याच्यामुळे पालकांना विनंती राहील, आपले जे अंडरएज मुलं आहेत 12, 14, 17 वर्ष, 16 वर्षाचे, यांच्याकडे आपलं वाहन देऊ नका. दुर्दैवाने त्यांच्यावर जर गुन्हा दाखवले तर आपण देखील आरोपी होणार, हे देखील पालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. वाहन चालवता येणं हा वेगळा विषय आहे, पण वाहन वेळेवर कंट्रोल करणं हा वेगळा विषय आहे.
12 वर्षाच्या मुलाला देखील वाहन चालवता येऊ शकतं, पण अचानक जेव्हा घटना घडते, अचानक एखादं वाहन येतं किंवा एखादा व्यक्ती आडवा येतो, तेव्हा ते लहान मुलांकडनं ते कंट्रोल केलं जात नाही. या अनुषंगाने ती मॅच्युरिटी आवश्यक असते. बऱ्याचदा पालकांना देखील आनंद होतो, माझा मुलगा गाडी चालवतं, कौतुकाची गोष्ट ते बाजूला असू द्या, पण मुलाकडे मॅच्युरिटी नसल्यामुळे जेव्हा अपघात घडतो तेव्हा तो कंट्रोल करत नाही आणि दुर्घटना खूप मोठी घडते आणि पर्यायाने सर्वांना त्या गोष्टीला फेस करावं लागतं.